सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ, शुभ रविवार. महाराष्ट्र पोलीस भरतीचं वातावरण सध्या पूर्णपणे डाऊन झालं. तुम्ही बघितलं आहे 25 सप्टेंबर, 25 सप्टेंबर, लांडगा आला, कोल्हा आला, वाघ आला, पळाला. अचानक पोलीस भरती पडली नाही. पूर्ण महाराष्ट्र इकडं मास्टर विशाल सर इकडे होते, सांगत होते की अजूनसुद्धा 4-5 घटक पेंडिंग आहेत बाळांनो, त्यामुळं हे भरतीचं वातावरण सध्या तर होणार नाही म्हणून त्याचवेळी सांगितलेलं होतं आणि ते तेच झालं. सेम ॲज 28 ऑगस्ट आणि सेम ॲज 14 सप्टेंबर आणि आता 25 सप्टेंबर. आणि आता अपडेटवाले नवरात्रीमध्ये बिझी असल्यामुळं त्यांना आता जमन झालं आहे की काय अपडेट द्यायचे, कारण तोंडावर पडल्यामुळं एक 4 दिवस शांततेत घ्यायचं आणि मग कुठला तरी नवीन साप आणायचा आणि सोडून द्यायचा. सो अशा पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या पोरांसाठी अतिशय महत्त्वाचा चॅनल आहे आपला. सो वारंवार तुमच्यापर्यंत सगळे अपडेट पोस्ट करत असतोय. आताच्या घडीला खूप महत्त्वाचा विषय म्हणजे पूर्णपणे वातावरण डाऊन झाले, पूर्णपणे डाऊन झाले. एकीकडे पाऊस आहे, एकीकडे अपडेटवाले झोपलेत, त्यांना पेटवायला काय नाही तुमच्याकडं, आणि तुम्हीसुद्धा आळसात गेला असाल तर एक सांगतोय की अविरत पळता आलं पाहिजे. जो अविरत कष्ट करतोय त्याच्याच आयुष्यात कष्ट आहे लक्षात ठेवायचं, त्याच्याच आयुष्यात यश आहे, त्याच्याच आयुष्यात भाकरी आहे, त्याच्याच आयुष्यात ती वर्दी आहे लक्षात ठेवायचं. त्यामुळं जे काही वातावरण होतं ते पूर्णपणे स्टॉप झाले, पूर्णपणे ग्राउंड बंद आहेत. काही काही ठिकाणी पाऊस एवढा पडाला आहे की विषय नाही आहे, पण काही ठिकाणी पाऊस नाही आणि 25 सप्टेंबर होणार नाही म्हणून पूर्णपणे वातावरण शांत झालं आहे. पण ह्या वातावरणामध्ये जी पोरं ग्राउंड मारतील त्या पोरांचं 100% कल्याण होणार हे मात्र नक्कीच लक्षात ठेवायचं. त्यामुळं आताच्या घडीला जे वारंवार म्हणतात की अपडेट कधी येणार, अपडेट कधी येणार, तर त्यांच्यासाठी एक विनंती करतोय, त्यांना एक सूचना द्यायची आहे की तुमचे जे अपडेटवाले आहेत ते अजून बिळात आहेत, ते बाहेर आल्यानंतर तुम्हाला अपडेट मिळेल. त्या दिवशी तुम्ही 2 दिवस ग्राउंड करणार फक्त किंवा 4 दिवस करणार आणि तुम्ही 15 दिवस 20 दिवस ग्राउंड बंद पाडणार आणि असं केल्यामुळं स्वतःचं नुकसान करून घेणार. परिणामी वय वाढणार, एजबार होणार, फिजिकल बसेल, लेखीमध्ये बसणार नाही किंवा ओव्हरऑल मेरिटमधून बाहेर पडणार. त्याची ही सगळी गणितं पाठीमागची असतात लक्षात ठेवा. ही सगळीच्या सगळी गणितं ही पाठीमागची लागलेली असतात. तर तुम्हाला वाटत असेल की एक दिवसानं काय होणार, 2 दिवसानं काय होणार, तर आपण एक भरती मार्गदर्शक म्हणून तुम्हाला एक गोष्ट सांगू शकतोय की एक दिवस दांडी मारल्यानंतर सरळ सरळ 2 मुलं तुमच्या पुढं जातात लक्षात ठेवायचं. मग ते फिजिकली असेल किंवा थेरॉटिकल असेल किंवा ओव्हरऑल मेरिट असेल. <clears throat> त्यामुळं पोलीस भरतीची तयारी करत असताना या गोष्टी तुम्हाला सातत्यानं पाळाव्या लागतील तर आणि सहज तुमच्या यशामध्ये जे काय ते भर पडणार लक्षात ठेवा. त्यामुळे आताच्या घडीला पूर्णपणे वातावरण शांत झाले. विषय वेगळा आहे टोटली, कारण की पूर्णपणे ग्राउंड बंद आहेत. मी बघितले पूर्ण, जिथे जिथे फिरतो तिथे तिथे बघितले, त्या मोबाईलवरती, त्या सोशल मीडियावरती, त्या टेलिग्रामवरती, त्या व्हॉट्सअपवरती एवढं एवढं पडीक आहेत पोरं की त्यांचं त्यांनाच काही देणं घेणं नाही आहे. मग अशा कंडिशनमध्ये तुमची वर्दी निघेल का? तर 100% अशा कंडिशनमध्ये तुमची वर्दी निघणार नाही आहे. त्यामुळे ऑफ जो पिरियड आहे आताचा, जो आता शांततेचा काळ आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला घाम गाळता येतो का? येस सर येतो, तर आणि तर तुम्हाला वर्दी भेटणार.
आता आपलं जे ग्राउंड चालू आहे पूर्णपणे हे 9-10 महिन्याची बॅच आहे, लक्षात ठेवा. पूर्णपणे सोशल मीडियापासून लांब आहे. सकाळी 6ला आलो आहे, आता जवळजवळ 7:30-8 वाजत आलेत. कंटिन्यू रनिंग चालू आहे. आज लॉंग रन आहे पूर्णपणे परफेक्ट. आणि त्यानंतर स्ट्रेचेस असतील आणि स्प्रिंट असतील आणि मग 1.5 तासाच्या ग्राउंडनंतर 2 तासाच्या लॉंग रननंतर आपण 1600 मीटर आणि 800 मीटर घेणार आहे. आणि मग ते ट्रेनिंग, त्याचा जो टायमिंग आहे तो नोंदवून मग सोमवारी सुट्टी आणि मंगळवारपासून परत आयाचा शेड्यूल वगैरे सगळे आमचे चालू होतात. सो अशा पद्धतीनं प्रॉपर नियोजन पाहिजे, त्यासाठी प्रॉपर कोच सोबत पाहिजे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं हा विषय टोटल वेगळा आहे. तुमच्यासोबत कोच नसतील तर तुम्ही स्वतःचं स्वतः कोच व्हा. एक गोष्ट खूप महत्त्वाची, तुमच्यामध्ये सातत्य पाहिजे, 100% सातत्य पाहिजे. कोण काहीतरी सांगतंय, कोण काहीतरी सांगतंय म्हणून तुम्ही उभा राहणार, 2 दिवस ग्राउंड करणार, परत सोडून देणार, अशामुळं तुमचं ग्राउंड निघणार नाही, लक्षात ठेवा. तुम्हाला जर ग्राउंड हवा असेल तर एक गोष्ट म्हणजे सातत्य ही गोष्ट पाहिजेच पाहिजे, तर आणि तरच तुमचे जे ग्राउंड आहे ते ग्राउंड निघणार, लक्षात ठेवा. त्यामुळं पोलीस भरतीचं वातावरण सध्या तरी स्टॉप झाले, पण अचानक तोंडावरती एकदमच लाट पडणार आहे, एकदमच चपराक पडणार आहे की महाराष्ट्र पोलीस भरती 2024-25ची जाहिरात आली की मग तुम्ही पळता भुई थोडी करणार, लक्षात ठेवायचं. त्यावेळी ही जी साईडनं पोरं पळतात ती शांत असणार, निवांत असणार, लक्षात ठेवायचं, कारण की आम्ही शांततेत घाम गाळलेला आहे. त्या हे 100% आहे म्हणून समजायचं. प्रत्येक कास्टच्या, प्रत्येक कम्पिकृत आरक्षणाच्या, प्रत्येक समांतर आरक्षणाच्या, सामाजिक समांतर आरक्षणाच्या जागा आम्ही फिक्सच करून ठेवल्या की एक जागा हिची आहे, एक जागा याची आहे, अशा पद्धतीने सगळं नियोजन करून ठेवलेलं आहे. मग तुमचं पण त्याच पद्धतीने पाहिजे की ह्या पोलीस भरतीच्या विश्वामध्ये किंवा पोलीस भरतीच्या ह्या जगामध्ये तुम्हाला कशा पद्धतीने स्पर्धा आहे आणि आपली तयारी काय आहे आणि आपल्याला काय करायला पाहिजे, अजून किती मार्कांनी कमी पडू शकतोय किंवा मेरिट कितीच लागलेलं होतं, कशा पद्धतीने लागेल, ह्यावेळी कास्टचं काय प्रॉब्लेम होऊ शकतो किंवा आताच्या घडीला फिजिकल कधी होईल, लेखी कधी होईल, ह्याच्यामध्ये टाईम किती भेटेल आणि ह्याच्यामध्ये तयारी कशी करता येईल, हा एक विषय आहे. सो अशा पद्धतीनं काही मुलामुलींचे मेसेज आले की सर मला 2 महिने आहेत तर आता फिजिकल चालू केलं आहे, माझं होणार काय वगैरे वगैरे, खूप सारे प्रश्न त्यांचे होते. बघा, तुम्ही 2 महिने करा किंवा दिनबणा करा किंवा एका महिन्यात करा, तुमच्यामध्ये जिद्द, चिकाटी आणि जिंकण्याची आशा एवढी पाहिजे की तुम्हाला कोणी हरवू शकणार नाही, लक्षात ठेवा. इथं 12-12 दिवसामध्ये एक एक महिन्यामध्ये निकाल लावला सेंट्रल डिफेन्सचा, स्टेटचा काही विषय सोडून द्या, मग 2 महिने तुमच्यासाठी चांगलेच आहेत ना. पण सोबत चांगला प्रोफेशनल कोच पाहिजे किंवा गुरु पाहिजे जो सगळं सोडून पोरांसाठी रात्रंदिवस पळू शकतो, लक्षात ठेवा. असेच कोच मिळणं गरजेचं आहे. त्यांच्या टाईमनुसार उठणार, त्यांच्या टाईमनुसार ग्राउंड घेणार नाही चालणार. सगळ्यांना सेम टाईम पाहिजे, कोच पण आधीच पाहिजे ग्राउंडवरती, त्या टाईमला कोच हजर असणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस भरतीचं वातावरण जे शांत झालं आहे त्या वातावरणाला शांत करू नका, आताच सांगतोय. ज्याला ज्याला वर्दी पाहिजे त्यांना त्यांना सांगतोय की हे जे वातावरण शांत झाले त्या वातावरणाला, त्या वादळाला शांत करू नका. हे वादळ उद्या तुम्हाला वर्दी मिळवून देणार, लक्षात ठेवायचं. ही वादळ उठायलाच पाहिजेत, वारंवार उठायला पाहिजेत. फक्त याच्यामध्ये हतबल होऊ नका, निराश होऊ नका, कंटिन्युटी ठेवा. मगापासून सातत्य नावाचा प्रकार मी किती वेळा तर बोललोय, हा तुम्हाला जिंकू दे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे 1-2 दिवस राहिलं तर एवढं मोठं नुकसान होत असेल तर महिना महिनाभर लावून जर तुम्ही ग्राउंडपासून लांब राहताय आणि म्हणताय की मला जिंकायचं आहे, मग शेवटी तू 1-2 मार्कांनी हरणारच ना, 100% फिक्स आहे. त्यामुळे सोडू नको आणि आतापासून ठरव की मला ग्राउंड मारायचं आहे ॲट एनी कॉस्ट, काय पण करून ग्राउंड मारायचं आहे, 100% ग्राउंड मारायला पाहिजे. बघा काही पण करा, पाऊस असू दे, पाऊस नसू दे, विजा पडू देत, काय पण करू दे, तुम्ही ग्राउंडला पाहिजे, त्याच टायमिंगला पाहिजे. वेळेनुसार चेंज होऊ नका, लक्षात ठेवायचं. कारण की अचानक भरती पडणार आणि अचानक फिजिकल चालवणार, हे मागच्या वेळी पण झालेलं होतं, त्याच्या मागच्या वेळी पण झालं. 19पासून सगळ्यांनी बघितले, 19पासून ते आतापर्यंत तुमच्यासोबत आहे, लक्षात ठेवायचं. गेले 5-6 वर्ष पोरांसाठी 100% राबतोय. यूट्यूबच्या चॅनल असू दे किंवा आपले ऑफलाईन असू देत किंवा ऑनलाईन असू दे, तुमच्यापर्यंत सगळ्या गोष्टी आपण वारंवार पोस्ट करत असतोय. आणि अपडेटचा विषय बघायला गेलं तर गेले किती तर 5-6 वर्ष झालं जेवढं सांगतोय तेच होतोय, त्यामुळं टाइमपास म्हणून आपल्याला बघू नका. जे जे नवीन असतील त्यांना विनंती करतो की पहिलाच आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्या पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत तुम्हाला अतिशय महत्त्वाच्या ज्या अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम ऑफिशियल आणि ऑथेंटिक हा चॅनल करत असतोय. सो आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस भरती 2025साठी टेलिग्राम चॅनल आहे, त्याचीसुद्धा लिंक ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथं जाऊन आत्ताच तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी PDF बॅचसुद्धा आपण चालू केलेली आहे, जिनं 2022-23च्या पोलीस भरतीमध्ये धुमाकूळ घातलेला होता. त्याच्यामध्ये 4500 क्वेश्चन होते, ती PDF आपले 53 क्वेश्चन आलेले होते आणि आता तर तब्बल 11,500 क्वेश्चन आहेत. ह्याच्यामध्ये त्यावेळी मॅथ्स रिझनिंग नव्हतं, बाकी सगळे घटक होते. यावेळी मॅथ्स रिझनिंगसुद्धा घेतलेले आहे. पाठीमागच्या प्रश्नपत्रिका पण नव्हत्या त्यावेळी, यावेळी पाठीमागच्या सगळ्या प्रश्नपत्रिका पूर्ण जिल्ह्यावाईज सगळं सोडवून दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं सगळेच्या सगळे विषय, ज्याच्यामध्ये मराठी ग्रामर असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, सामान्य ज्ञान असेल, चालू घडामोडी तर 2022पासून 2025पर्यंत पोलीस प्रशासन सगळं आणि तांत्रिक घटकसुद्धा कव्हर केलेले आहेत. त्याच पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस भरतीच्या 36 जिल्ह्यातील सगळे घटक म्हणतोय, 36 जिल्ह्यातील सगळे जिल्हे जे काय असतील ते सगळ्या जिल्ह्यांच्या पोलीस भरतीसाठी शिपाई, चालक, SRPF, कारागृह आणि बॅट्समन सगळ्या पदांसाठी अतिशय महत्त्वाची ही PDF batch आहे. ही ऑफर चालू आहे 30 सप्टेंबरपर्यंत. ज्यांना ज्यांना ही घ्यायची असेल त्यांनी त्यांनी ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती लगेचच मेसेज करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला ही PDF घर बसल्या 5 मिनिटात व्हॉट्सअपवरती भेटून जाईल. यासाठी अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे ह्या PDFसोबत तुम्हाला डाएट प्लॅन PDFसुद्धा आहे. माझी स्वतःची नॅशनल लेवलचा एक डाएट प्लॅन आहे, तो तुम्हाला देतोय मी. 3 पाणी डाएट प्लॅन आहे, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत प्रोफेशनल ॲथलीटचा डाएट प्लॅन, 100 मीटर, 800 मीटर, 1600 मीटर, 3 kilometre, 5 kilometre आणि शॉर्टपुटसाठी एक कॉम्बो डाएट प्लॅन आपण तयार केला आहे, तो सुद्धा तुम्हाला मोफत देतो, ज्याची प्राईस आहे 99 रुपये. सो 11,500ची PDF plus हा डाएट प्लॅन 99 रुपयेचा, हा सुद्धा ज्याचा मोफत देऊन तुम्हाला एकंदरीत सगळी जी बॅच आहे ती 399 रुपयेमध्ये पूर्ण देतोय, ज्याची प्राईस आहे 600 रुपये. 30 सप्टेंबरपर्यंत आपण देतोय 399 रुपयाला. सो वेळ न घालवता ज्यांना ज्यांना वर्दीवरती यायचं आहे त्यांनी त्यांनी ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती लगेच मेसेज करा. यावेळी 60 ते 70 प्रश्न आपल्या PDFमधनं आणण्याचा प्रयत्न आपला असणार आहे. सो याच्या पाठीमागे खूप मोठा हार्डवर्क केला आहे आणि पूर्ण महाराष्ट्रानं बघितले की जेवढं जेवढं बोलतोय तेवढं तेवढं झालेलं आहे. सो अजिबात सोडू नका, कारण MPSCच्या ग्रुप सीच्या मेन्समध्ये 26 क्वेश्चन आपल्यातले होते, 26 क्वेश्चन म्हणतोय. त्यामुळे ही तयार करत असताना PDF अतिशय महत्त्वाचे केले, सायंटिफिक केले आणि तांत्रिक गोष्टी पूर्ण केलेल्या आहे की समितीचा कल असेल तो कोणत्या पद्धतीनं वळलेला आहे आणि कशावरती भर दिलेला आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये कव्हर केलेल्या आहेत. सो वेळ न घालवता तुम्हाला जर वर्दी हवी असेल तर आता ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. ही फक्त ऑफर 30 सप्टेंबरपर्यंत असणार आहे, त्यानंतर ही प्राईस 600 रुपये होणार, लक्षात ठेवा. शेवटी एकच सांगतोय की हे जे वातावरण स्टॉप झाले तुमचं प्रॅक्टिसचं किंवा पोलीस भरती पडणार नाही, होणार नाही वगैरे, तुमच्या मनामध्ये ज्या काही गोष्टी असतील त्या सगळ्या बाजूला ठेवा आणि लवकर लवकर ग्राउंडला उतरा. आजपासून अजिबात ग्राउंडला पॉज देऊ नका, लक्षात ठेवा. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या या यूट्यूब चॅनलवरून शुभेच्छा देतोय आणि मी तर थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.